Hi, good morning and welcome to Hridaan's Kitchen. चला तर मग आज बनवूया चिगळेची भाजी. तर ही चिगळ जी आहे ही मी घेतलेली आहे आणि याला मी छानसं स्वच्छ करणार आहे 3 ते 4 पाण्याने. आणि मग काय तर एक कढाई घेतली आहे मी, त्याच्यामध्ये टाकलं आहे थोडंसं ऑइल आणि मग त्याच्यामध्ये एक कांदा, मोठा कांदा आपण टाकलेला आहे आणि तो छानसा आपण आता परतून घेणार आहोत, जोपर्यंत तो ट्रान्सलूसंट म्हणजे जो आहे हलकासा ब्राऊन नाही होत आहे तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जे आहे हिरव्या मिरच्या. मी एक लाल मिरची पण टाकली आहे. त्याच्यानंतर आपण याला व्यवस्थित सौते करणार आहोत आणि मग याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे. तर ह्याच्यात मी टाकते बटाटा, बारीक कापलेला बटाटा आहे ह्या, जेणेकरून तो लवकर शिजला जाईल. तर हे जे आहे बटाटा कोणी टाकत नाही, मी फर्स्ट टाईम ट्राईंग की ते कसं लागतं या भाजीसोबत. तर ही भाजी थोडीशी बोलायला गेलं तर आंबट अशी आहे असते. तर मी याच्यामध्ये खूप टाकते खोबरं आणि ऑफकोर्स चवीनुसार मी मीठही टाकलेलं आहे आणि व्यवस्थित याला हलवून घेते आहे. आणि मग आपण आपली भाजी टाकणार आहोत आणि ती व्यवस्थित एकजीव करणार आहोत या प्रकारे. आणि थोड्या वेळेस त्याला झाकून ठेवूया, जेणेकरून भाजी आणि जे बटाटे आहेत ते शिजतील. बघा हे थोडीशी झालेलं आहे. मग परत मी उलटं पुलटं म्हणजे परत एकदा त्याला परतून घेते, जेणेकरून ती सगळ्या बाजूने भाजी शिजली जाईल. आणि बघा ह्या प्रकारे जी भाजी आहे एवढी जास्त दिसत होती ती बघा केवढीशी झालेली आहे. तर ते मी पाणी जराही टाकलेलं नाही, त्याच्या स्वतःच्याच पाण्यामध्ये ती शिजलेली आहे. सुंदर लागते ही भाजी खाल्ल्यानंतर. तर हे या प्रकारे बनवून बघा चिघळ बटाट्याची भाजी. थोडासा ट्विस्ट मी याला दिला आहे, कारण बटाटा हा चिगळेमध्ये कोणी टाकताना मी बघितलेलं नाही आहे. तर I just wanted to try how it taste, पण खूप सुंदर लागते ही भाजी. अशा प्रकारे बनवून बघा, तुम्हालाही आवडेल. तर ही चिगळेची भाजी म्हणजेच बटाटा चिगळेची भाजी बनवून रेडी झालेली आहे. बघा या प्रकारे आपण आता त्याला सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. खूप सुंदर आणि स्वादिष्ट लागते ही भाजी. या प्रकारे अशी बनवूनच बघा, थोडंसं वेगळं आहे, कारण नॉर्मली भाजी बोललं तर भाजीमध्ये डाळ किंवा काहीतरी टाकलं जातं, पण मी फर्स्ट टाईम या चिगळेच्या भाजीमध्ये बटाटा ट्राय केला. थोडंसं आंबटसोबत बटाट्याची टेस्ट एकदम लज्जतदार, एकदम सुंदर लागते. तर या प्रकारे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला बिलकुल विसरू नका. तर या प्रकारे ही चिगळची भाजी आपली बनवून रेडी झालेली आहे. हिला तुम्ही ऑफकोर्स भातासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता आणि चपातीसोबत पण खाऊ शकता. तर या प्रकारे बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.